हे बघू शकता, आलू पराठा खूप कमी साहित्यापासून बनवला आहे आणि खूप मस्त झालेला आहे, एकदम गरमागरम आहे आणि पावसाळ्यात खाण्यासाठी खूप मस्त आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुमच्या आहोंसाठी करायचा, आहो खुश होतील असा गरमागरम पराठा खाऊन. नक्की ट्राय करा. चला रेसिपी बघूया. इथे मी 3 बटाटे घेतले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहेत 2-3 पाण्याने. नंतर याच्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडीशी मीठ टाकायचं आहे आणि 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. कुकरमध्येच करायचं म्हणजे पटकन होते. आता हे मी तर 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ पहिल्यांदा चाळूनच घ्यायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि छान व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. 15-20 मिनिटासाठी असंच पीठ ठेवून द्या. तर इथे मी कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण घेतला आहे. हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर बघू शकता, आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ राहिलं होतं टाकायचं आणि थोडंसं जिरं पण टाकायचं आहे. बाकी कोणतेही मसाले टाकायची गरज नाही ह्याच्यामध्ये, आपण नंतर मसाले वापरणार आहोत. बघू शकता तुम्ही. आता पुन्हा एकदा हे आपल्याला फिरून घेतलं आहे, या पद्धतीचं आहे, बघू शकता. आता बटाटे पण आपले छान शिजलेले आहेत. आता बटाटे थंड करून घ्यायचे आहे आणि याचे साल काढून घ्यायचे आहे. बघू शकता बटाटे पण छान थंड करून झालेले आहेत. आता खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. म्हणजे खिसणीने खिसल्यावर काय होतं, म्हणजे आपलं स्टफिंग ना बाहेर येणार नाही आणि एकदम एकसारखे असे सगळे व्यवस्थित पातळ पातळ असे छान व्यवस्थित होतील. मग त्याच्यामुळं आपल्याला खिसणीमध्येच करून घ्यायचे आहेत बारीक बारीक. तर हाताने मॅश नका करू, नाहीतर मग ते हाताने मॅश केलं ना व्यवस्थित स्टफिंग होत नाही, तर मग ते उंड्यामधून बाहेर येतात. इथे मी एकच चमचा तेल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकला आहे आणि आपला हिरवी मिरची आणि कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आणि जास्त तेलामध्ये म्हणजे जास्त तेल नका टाकून, जेव्हा आपण बटाट्याची भाजी करतो ना आपला आलू पराठा ना खूपच ऑइली होईल. तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले पण टाकणार आहोत. मी तर धने पावडर, हळद, गरम मसाला, चिली फ्लेक्स आणि थोडंसं कस्तुरी मेथी घेतली आहे. तर बघू शकता हे पण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपला मॅश केलेला बटाटा पण याच्यामध्ये टाकायचा आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भाजी कधी पण बटाट्याची भाजी करता जेव्हा आपण म्हणजे आलू पराठा करायचा असतो ना तेव्हा खूप कमी तेलामध्येच आपलं भाजी बनवून घ्यायची, म्हणजे आलू पराठा खूप मस्त होतो. तर बघू शकता ही आपली आलूची भाजी तयार आहे. सॉरी, आमच्याकडे आलूच म्हणतात म्हणून मी पण आलूच म्हणते. तर ही आपली आलूची भाजी तयार आहे, बघू शकता. आता ही आलूची भाजी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. ही थंड झालेली आहे आणि कढीपत्ता थोडंसं साईडलाच टाकायचं, म्हणजे साईडलाच ठेवायचा आहे. कढीपत्ता जेव्हा आपण पीठ उंड्यामध्ये भरतो ना तेव्हा ते कढीपत्ता आला नाही पाहिजे, नाहीतर मग आपले पराठे ना म्हणजे फाटू शकतात. तर आता आपला ही आलूची भाजी थोडी थोडी याच्या पिठामध्ये भरून घ्यायची आहे, म्हणजे उंड्यामध्ये. तर आमच्याकडे उंडाच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही म्हणा. तर बघू शकता याच पद्धतीनं करायचं आहे.
तर आता हे छान आपला उंडा पिठाचा गोळा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, बंद करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीनं, बघू शकता. आता हे व्यवस्थित व्यवस्थित बंद करून झालेलं आहे. तर थोडंसं त्याला पीठ लावायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. कधी पण हलक्या हाताने लाटायचं, म्हणजे गोल गोल राऊंडमध्ये कधीच लाटायचं नाही. तर लाटायची पद्धत मी सांगते तुम्हाला. आता बघू शकता आपण बरेचदा असं गोल गोल गोलच लाटतो, कधी पण गोल गोल कधीच नाही लाटायचं, म्हणजे आपलं स्टफिंग सगळी बाहेर येते. म्हणजे कधी म्हणजे कसं लाटायचं, पहिल्यांदा लेफ्ट साईड किंवा राईट साईड म्हणजे असं करून लाटायचं. पहिल्यांदा राईट साईड घ्या, नंतर left side, right side left side असं करून लाटा. म्हणजे कसं स्टफिंगसुद्धा बाहेर येत नाही आणि व्यवस्थित स्टफिंग ना म्हणजे सगळ्या पराठ्यामध्ये पसरते, म्हणजे एका साईडला असं राहत नाही. तर बघू शकता याच पद्धतीने तुम्ही लाटून घ्यायचं आहे. आणि खूप जाड पण मी पराठे केले नाहीत, एकदम असे पातळ झालेले आहेत आणि खायला खरंच खूप मस्त झाले होते. बघू शकता याच पद्धतीनं करायचं आहे. थोडंसं पीठ लावायचं म्हणजे चिटकणार नाहीत खालून. तर आता मी गॅसवर तवा पण ठेवला आहे, गरम करून घेतला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्याच्यावर पराठा टाकायचा आहे. तर तुम्ही या पराठ्याला तूप किंवा बटर लावू शकता, मी तेलच लावत आहे. बघू शकता आता छान आपल्याला पराठा दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचा आहे. गॅस जास्त फुल किंवा मिडियम ठेवू नका, म्हणजे जास्त कमी किंवा फुल नका ठेवू, थोडंसं मिडियमच ठेवायचा, म्हणजे आपले पराठ्याने छान असे खरपूस भाजले जातील आणि खायला पण खूप मस्त लागतात. तर बघू शकता या पद्धतीनं पराठे सगळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर हे गरमागरमच पराठे खायचे खूप मस्त लागतात. तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता किंवा नुसतेच खाऊ शकता, म्हणजे याला दही वगैरे कशाची गरज नाही, चटणीची वगैरे, कारण मी खूप स्पायसी बनवले आहेत, हे नुसतेच छान लागतात. तुम्ही पण ह्याच पद्धतीने करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.